हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या happy home with Rajshri या चॅनलमध्ये. तर आज आहे सोमवार, श्रावणातला चौथा सोमवार आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी असा दोन्ही योग आलेला आहे. मी सुद्धा छान अशी श्रीकृष्णाची पूजा केलेली आहे. माझ्याकडं शेगावहून शेगावमध्ये ना मी तिथं छान अशी मूर्ती मला भेटलेली, अशी संगमरवराची छोटीशी पण इतकी छान आहे ना आणि मस्त. म्हणजे मी देवघरात नाही कधी पूजा करत, पण श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे म्हटलं चला आज छान अशी आपण देवघरामध्ये देवांच्या बरोबरच पूजा करूया आजच्या दिवशी. आणि मस्त अशी पूजा झालेली आहे. सकाळी सकाळी खूप प्रसन्न असं वाटतंय. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. तुम्हाला सर्वांना आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अगदी मनापासून शुभेच्छा. तुम्हीसुद्धा छान अशी पूजा केली असेल किंवा तुमच्या इथं जर असं राधाकृष्णाचं मंदिर असेल तर तिथंसुद्धा तुम्ही जात असाल. मला तर काही ते आज म्हणजे शक्य नाही आहे, कारण इथं कुठं श्रीकृष्णाचं मंदिर वगैरे असं मला तरी माहीत नाही आहे. पण मूर्ती आहे, छान अशी पूजा केलेली आहे, नैवेद्य वगैरे अर्पण केलेलं आहे. मस्त असं दही साखरचा नैवेद्य मी म्हणजे अर्पण केला आहे श्रीकृष्णाला. छान वाटतंय, फुलं वगैरे घातलेले आहेत, पूजा झालेली आहे आणि मस्त अशा आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. श्रावणी सोमवारच्या पण तुम्हाला सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. तसं तर दोन तीन सोमवार झाले, तीन सोमवार झाले मी कोणताही सोमवारी व्हिडिओ असा स्पेशली केला नाही, पण म्हटलं आज चला आज चौथा सोमवार आहे आणि कृष्ण जन्माष्टमी पण आहे, तर थोडंसं आपण व्लॉग अशा टाईपचं सुद्धा करूया. तर दाखवते तुम्हाला मी कशी पूजा केली आहे ती. अगदी सिंपल आणि मस्त स्वीट अशी पूजा झालेली आहे माझी. ही बघा आपले श्रीकृष्ण लल्ला, छान अशी पूजा झालेली आहे मस्त. माझ्याकडे एक मोत्यांची छोटीशी माळ होती तर ती सुद्धा घातलेली आहे. आणि छान असं इथं मी नैवेद्य संध्याकाळी तसं तर करणार, कारण सोमवार सोडायच्या वेळेस. आणि आज सकाळी हा असा दह्याचा नैवेद्य मी दाखवला आहे. एखादं फळ जे काय असेल ते आपल्या घरामध्ये. आणि अशी छान अशी पूजा आज सोमवारची झालेली आहे. तर पूजा तर झालेली आहे, बाकीचं सगळं पण घरातलं काम आवरलं आहे. सत्यजितसुद्धा गेला आहे त्याच्या त्याच्या कामासाठी. आणि आता मी माझं आवरल्यानंतर आता सव्वा अकरा वाजलेत, बाहेर जायचं आहे मला. बरेच काही काही गोष्टी आहेत घरातले, काही सामान संप संपत आले, हा थोडं थोडं राहिलं आहे, तर त्या काही गोष्टी आणायच्या आहेत. डीमार्टला जायचं आहे आणि बघूया अजून काय काय लागणाऱ्या वस्तू आणायच्या आहेत, महिन्याचा किराणा वगैरे हे सगळं. तर स्टेटून कनेक्टर हा मला तिथं व्हिडिओ मी जर केला तर तुम्हाला बघायला मिळणारच आहे, नाही केला तर नाही बघायला मिळणार. तर चला आता दिवस छान असा सुरू झाला आहे आणि मस्तपैकी माझं पण छान आवरलं आहे. आपली रोजची रेग्युलरची पूजा वगैरे सगळी झालेली आहे. आणि आता पाऊस तर काही नाही आहे, सकाळी पाऊस थोडासा होता अगदी रिमझिम, आत्ता पूर्ण खडखडीत उघडले आणि ऊन पण पडलं आहे. तर म्हटलं चला पटकन आपण जाऊन येऊया एक अर्धा तासामध्ये. आणि मग मी आल्यानंतर तुम्हाला भेटते. आता सव्वा अकरा वाजलेत, मी बाहेर म्हणजे पडणारच आहे आत्ता थोड्याच एक पाच मिनटामध्ये.
थोडंसं उपवासामुळं डोकं थोडंसं दुखायला लागले, तर म्हटलं चला चहा घ्यायचा आहे आणि अजून थोडंसं दूध टाकते. मस्त असं चहा तयार झालं आहे. श्रावणी सोमवार आहे आणि त्यातच श्रीकृष्णजन्माष्टमी आणि मग उपवास पण केला आहे मी, म्हणजे सोमवारचा उपवास केला आहे, जन्माष्टमीचा नाही. तर थोडंसं डोकं दुखत होतं, चहा तर घेत नाही, कधी कधी होतो चहामध्ये, दोन तीन दिवस जास्त पाऊस होता त्यावेळी घेतलेला. आणि आत्ता मी चहा ठेवला आहे, मस्त असा चहा झाला आहे, वास पण छान यायला लागला आहे चहाचा. आणि मग संध्याकाळी म्हणजे नैवेद्यासाठी काय काय बनवणार आहे ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला. छोले मी भिजत घातलेत आणि दुपारी म्हणजे छोले गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले आणि त तो डबा ना असा कुकरमध्येच ठेवून दिला आहे. म्हणजे तीन वाजता मी छोले भिजवलेत. आता बघूया किती भिजणार आहेत, काय कशी होती छोलेची भाजी हे पण मी तुम्हाला संध्याकाळी दाखवणार आहे. तसं तर स्वयंपाक जरा लवकरच करणार आहे, कारण सोमवार जरासा लवकर सोडायचं आहे, कारण दिवसभर उपवास असल्यामुळं थोडंसं असं डोकेदुखी वगैरे होते. मग आता चहा घेते आणि यानंतर मग थोड्या वेळानंतर पाच सव्वा पाचच्या दरम्यान ना मग मी स्वयंपाकाला घालणार आहे, जेणेकरून माझा स्वयंपाक लवकर साडेसहापर्यंत होईल. आणि तर आता इथं मला गाळणं घ्यायचं, भांड्यामध्ये ठेवलेलं गाळणं, कपडे सुकत आहेत. बाहेर भरपूर पाऊस पडला आहे आज. मला बाहेर जायचं होतं डीमार्टला, काही झालं नाही, कारण ना पाऊस अधेमध्ये सारख्या अशा पावसाच्या सरी यायला लागल्यात आणि अशा मोठ्या मोठ्या सरी यायला लागल्यात, त्यामुळं डीमार्टला जाणं आज कॅन्सल केलं मी, कारण भिजत कुठं जायचं म्हटलं नको आणि तब्येत परत बिघडायला, त्यापेक्षा मग बघूया म्हटलं उद्या जाईन. तर अजून मागच्या माझ्या मागच्या ह्या ज्या बरण्या वगैरे आहेत ना, ह्या मला क्लीन करायच्या आहेत उद्याच्याला, आणि त्यातलं सामान थोडं थोडंसंच राहिलं आहे, जे की आपलं जिरे, मोहरी, ओवा हे असतं छोट्या छोट्या वस्तू स्वयंपाकामध्ये लागणार आहे, तर त्या वस्तू सगळ्या. चहा या प्यायला सगळेजण. मी चहा आता जवळजवळ मला एक पाच सहा दिवस झाले मी चहा केलेला नाही, मध्ये थोडा घेतला, डाएट चालू आहे पण असू दे ठीक आहे, आज सोमवार आहे आज घेणार, असं काही करेक्ट डाएट मी नाही फॉलो केलेलं. चला आता चहा घेते आणि नंतर मग छोलेची भाजी करताना दाखवते तुम्हाला. चपातीची कणिक मळायची आहे. आता मी सव्वा पाच एक तासाभरानंतर स्वयंपाकाला घालणार आहे आणि यानंतर मग तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू दाखवेन मी. आज फराळामध्ये मी राजगिरा लाडू, चिप्स आणि एक वाटी दही असं घेतलं आहे आणि त्यामुळं ना पोटामध्ये थोडंसं असं आधार नाही आहे, मग थोडंसं असं कसं तरी असं चक्कर आल्यासारखं पण होतं आहे मला. म्हटलं चला आपण चहा घेऊया, म्हणजे थोडीशी तरतरी येईल आणि सोमवार लवकर सोडायचा आहे, स्वयंपाक पण लवकर करायचा आहे आणि त्या दृष्टीनं मग मी सगळी तयारी पण आत्ता करणार आहे. मग म्हणून डीमार्टला जायचं पण कॅन्सल केलं, कारण पाऊस पण असं थांबून थांबून पाऊस येतो आहे. म्हटलं नको बाहेर जायलाच नको आज, कारण मग असं थोडंसं अशक्त झाल्यासारखं वाटत असेल ना तर नाही गेलेलं कदा क कधी पण चांगलं. कारण दुपारी पण मी गेलेले, मला थोडंसं बँकेचं वगैरे काम होतं, मग त्यामध्ये माझा एक दीड तास तरी गेला. अकराच्या दरम्यान मी निघालेले, साडेबारा एक वाजला मला घरी यायला, जवळजवळ दोन तास गेलेच. मग म्हटलं चला आता नको धावपळ, एकाच दिवशी सगळ्या गोष्टी करायची काहीच गरज नाही, उद्या थोडं करू परवा थोडं करू, अशा पद्धतीनं मग कामं थोडी थोडी करायची, जेणेकरून उरकली पण जातात कामं. आणि पेंडिंगची कामं असली, दोन दिवसमध्ये सुट्ट्या लागल्या त्यामुळे मग पेंडिंगची कामं पडलेली. तर चला स्टे ट्यून कनेक्ट राहा. नवीन कोण असाल तर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आपले व्हिडिओ, आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक कमेंट करा, जेणेकरून खूप मस्त अशी मला ऊर्जा पण मिळते आणि कमेंट वाचताना भारी वाटतं. तुमच्या गावाचा उल्लेखसुद्धा करू शकता तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय ते. तर चला आता चहा पिऊन घेते, थोडंसं चहा गरम आहे त्यामुळे म्हटलं अजून थोडंसं बोलावं. तर इथं चहा ठेवला आहे मी. कृष्ण जन्माष्टमी आहे आणि पावसाने इतका जोर धरला आहे, सारखा पाऊस येतोय, अगदी थांबतोय परत येतोय. दाखवते तुम्हाला, खूप मोठी सर आलेली आहे. माझा चहा झाला आणि घराकडचे सगळे येऊन गेले, पण त्यावेळी व्हिडिओ शूट करायचं माझ्या लक्षातच आलं नाही आणि आत्ता भरपूर असा पाऊस यायला लागलेला आहे. मस्त रक्षाबंधन झालंय, सत्यजितला राखी बांधल्या नैनानं आणि आत्ता सासूबाई वगैरे आलेल्या, तर छान असं रक्षाबंधन साजरं झालंय, कारण राखी बांधायची राहून गेलेली. आणि काय काय आणलंय ते पण दाखवते तुम्हाला. शेतातील रानमेवा बघा, मस्त काकड्या दोडके, हे पण गावरान दोडके आहेत बरं का, छान आहेत हे आमच्या शेतातले दोडके, माझ्यासाठी आणलेत सासूबाईंनी जाऊबाईंनी. आणि ह्या छान अशा काकड्या मी सकाळी पण आणल्यात काकड्या, आता भरपूर जास्त झाल्या, माझ्या डाएटसाठी चांगलं झालं. आणि हे मस्त भोपळे आहेत, त्या भोपळ्यांच्या रेसिपी येतील वेगळ्या वेगळ्या. आणि माझ्या टेरेस गार्डनमध्ये पण एक छान असा भोपळा लागलाय, तर हे बघा किती छान छान भोपळे आहेत. इकडं मी कुकरला भात आणि छोले लावलेत आणि कणिक मळून ठेवले, कोशिंबीर करायची काकडी आणि गाजराची, आणि छोलेची भाजी करणार आहे मस्त अशी, थोडीशी घट्टसर अशी करणार आहे. आणि चपात्या करायच्या आहेत, तर कणिक थोडी भिजल्यानंतर दहा मिनिटांनंतर चपाती करेन, तोपर्यंत आता कोशिंबीर करून घेते. आणि छोलेसाठी जे टोमॅटो आणि कांद्याचं मिश्रण असतं ना, तर ते करून घेते. आणि मग नंतर तुम्हाला सगळं स्वयंपाक झाल्यानंतर दाखवते आजचा जन्माष्टमी दिवशीचा स्वयंपाक.
जेवण सगळं बनवून तयार झालं आहे आणि मी ताटसुद्धा करून घेतलं आहे नैवेद्याचं. श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि श्रावणातला चौथा सोमवार. तर छान असं मेनू बनवला आहे, सिम्पल आहे पण मस्त असा. तर दाखवते तुम्हाला नैवेद्याचं ताटसुद्धा. असं ताट बनवलं आहे मी. इथं डाळ भात तूप घातलं आहे भातामध्ये, छोलेची भाजी आहे, इथं गाजर आणि काकडीची कोशिंबीर आहे. जन्माष्टमी आहे त्यामुळं इथं मी दही आपल्या श्रीकृष्ण लल्लासाठी आणि पापड आहेत हे तळलेले. यानंतर इथं गोडासाठी मी स सिंपल असा शिरा केला आहे मस्त तुपातला आणि चपाती. तर हे आहे आजचं नैवेद्याचं ताट. तर चला आता नैवेद्य अर्पण करायचं आहे, नंतर मग जेवायचं आहे. तर आजचा असा होता श्रावणी सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस. शिवामूठ होती जवस, तर मी जवस अर्पण केलेले आहेत महादेवाच्या पिंडीला. आणि इथं श्रीकृष्णाची सुद्धा छान अशी पूजा सकाळी केलेली. आत्ता नैवेद्य मी दाखवून घेतलाय, बाहेर तुळशीला पण दाखवणार आहे आणि तुम्हाला माझी जी की पिंडीची पूजा आहे ती दाखवते. एकदम सिंपल अशी आहे पूजा. तर ही बघा मस्त अशी आणि आजची शिवामूठ आहे जवस. माझ्याकडं ह्या अशा दोन पिंडे आहेत, एक पारद शिवलिंग आणि एक आपली कुडल संगमवरून आणलेली हे आहे ती ब्लॅक कलरची. तर इथं आहेत आपले श्रीकृष्णाची मूर्ती. अशा पद्धतीचा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि जर संपूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगू शकता. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. आणि छान अशी आज गावाकडची मंडळी आलेली, तर छान भेट पण झाली, थोड्याशा गप्पा टप्पासुद्धा झाल्या, चहापाणी वगैरे झाले, तो तेवढंच थांबलेले ते लोकं. आणि भाज्यासुद्धा मला शेतातील मिळाल्या. तर अपकमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला दुधी भोपळ्याचा पराठा बघायला मिळणार आहे. प्रत्येक वेळी मी म्हणते दुधी भोपळ्याचा पराठा, पण ते करणं काय होतच नाही. आणि आता चार आलेत दुधी भोपळे, मस्त लांब लांब आहेत. आणि मग छान असा दुधी भोपळ्याचा पराठा मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन येईनच. आणि काकडीसुद्धा छान आलेली आहे, तर कोशिंबीर वगैरे हे तर होणारच आहे. आणि मला सॅलडसाठी खूप उपयुक्त झालं. मी बाजारातून पण आणलेली आहे आजच सकाळी, आणि आत्ता गावाकडच्या शेतातील पण आलेली आहे काकडी. तर छान वाटतं असं आपल्या शेतातील काही काही भाजीपाला वगैरे मिळाला तर. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. आणि नैना आलेली तर आज रक्षाबंधन साजरं केलं, कारण तिला राखी बांधायचं, ती म्हणजे तिच्याकडून राखी बांधून घेणं राहून गेलेलं.
त्यामुळं आज आणि ते काही व्हिडिओ शूट करायचं म्हणजे असं गडबडीत लक्षातच आलं नाही. सगळे खूप जण आलेले पण ते माझ्या डोक्यात आलं नाही की आपण मोबाईल काढूया आणि शूट करूया, त्यामुळे ते सगळं आजचं मिस झालं. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार आहे. कमेंट करा आणि एक लाईक जरूर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.